मुलींनी अन्यायाविरोधात आवाज उठवावा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर. चाळीसगाव. विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत वाढती चिंता लक्षात घेता चाळीसगाव येथील आनंदीबाई बंकट हायस्कूलमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुलींना स्वतःच्या सुरक्षेसाठी भक्कमपणे उभे राहून अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचे आवाहन केले. या हितगुजामध्ये मुटेकर यांनी विद्यार्थिनींना गुड टच आणि बॅड टच ओळखायला शिकवले आणि पालकांशी या विषयावर मोकळेपणाने बोलण्याचे महत्त्व पटवून दिले. आपल्या सभोवताली असणाऱ्या लोकांना कसे ओळखावे यावरही त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे चेअरमन ॲडव्होकेट प्रदीप अहिरराव, मुख्याध्यापिका इंगळे मॅडम, बापजी हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप देशमुख व सौ विरजा देशमुख, सह्याद्री प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष दिलीप घोरपडे आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रणजित पाटील उपस्थित होते. डॉक्टर विरजा देशमुख यांनी वाढत्या वयाबरोबर होणारे शारीरिक बदल आणि आरोग्यावर मार्गदर्शन केले, तर डॉक्टर संदीप देशमुख यांनी विद्यार्थिनींशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. ॲडव्होकेट रणजित पाटील यांनी विद्यार्थिनींना पालकांचा विश्वास सार्थ करण्याचे आणि पोलीस प्रशासन व सामाजिक कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत याची जाणीव ठेवण्याचे आवाहन केले. ॲडव्होकेट प्रदीप अहिरराव यांनी या उपक्रमाचे कौतुक करत शाळा प्रशासन विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी पूर्ण सहकार्य करेल असे आश्वासन.